हो, येत आहे. आज दोन केक बनवायचे आहेत, हाफ केजीचे आहेत आणि द्यायचे 12 वाजेपर्यंत, तर 11 तर वाजलेत. एक तासामध्ये दोन्ही पण केक डेकोरेट करून आपल्याला तयार करायचे आहेत. आणि मी केक फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, क्रम कोट करून ठेवलेला आहेत मी, तर त्याच्यामुळे आता पटापट पटापट केक बनवूया. तर एका तासात आपल्याला दोन केक रेडी करायचे आहेत.
आधी बराच वेळ मोबाईल जो होता तो म्यूटवर होता, म्हणजे हा व्हिडिओ मी आधी पण बोलली, पण मला वाटलं अनम्यूट असेल आणि बघितलं तर म्यूटवर होतं. आणि केकचा फ्लेवर काय आज सांगितलं नाही मला कस्टमरने, मग मी माझ्या मनाप्रमाणेच केलं, कारण की काय आहे ना, घरी शेतीची कामं पण चालू आहेत आणि केकची ऑर्डर पण कंप्लीट करून द्यायची. तर पटापट केकची ऑर्डर कंप्लीट झाल्याच्या नंतर शेतात जायचे, त्याच्यामुळे. बघू आता डिझाईन तर काय मी एवढी ठरवलेली नाही आहे, पण पावसामुळे ना माशा त्रास होतो. एकदम कमी वेळात करायचे सगळं आपल्याला काम. थोडंसं हे मी पुसून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये क्रीममध्ये सगळं मिक्स नाही होणार. आज काय मी कलरवाली सुद्धा क्रीम नाही केली. आज बरं झालं लाईट आहे, कारण की बऱ्याच वेळेस लाईटच नसते, खूप प्रॉब्लेम होतो पावसाळ्यात आमच्याकडे. कुठं ठेवलं मी पॅलेट नाईफ? हे असं होतं. काय नाही. आता मी पॅलेट नाईफ कुठे ठेवला काय माहिती, सगळं इथंच तर होतं. अरे यार, माझा पॅलेट नाईफ मला आता सापडत नाही. हे प्रभू, इथं समोरच तर ठेवलं आहे तरी मला दिसेना.
समोर ठेवलेला मी मस्त धुवून स्वच्छ करून, तरी पण दिसत नाही. मला वाटलं इकडेच असेल आजूबाजूला आणि मी इकडे तिकडे शोधते. तर हे झालं आता आपली केकची फिनिशिंग. थोडंसं वरती क्लीन करून घ्यायचं आहे. चला, झाले आता केकची फिनिशिंग. थोडंसं अजून थोडंसं क्लीन करूया वरचं. जे जे नवीन होम बेकर असतील ना त्यांच्यासाठी मी एक आयडिया देते, म्हणजे मी नेहमीच वापरते ज्यावेळेस घाई असते ना त्यावेळेस. आणि तशीही मला नेहमीच घाई असते, कारण की मी काय करू यार, कस्टमर मला टायमावर ऑर्डर देत असतात नेहमी. मी तर सांगत असते की थोडंसं लवकर सांगत जा, नाही ऐकत. तर हे बघा, हा असा सिलिकॉन ब्रश आहे, तो घ्यायचा आणि त्याला असं फिरवायचं. वरची जागा थोडीशी क्लीन करायला थोडा टाईम लागतो, तर त्याच्यामुळे. हां, झालं फिरवून, बस. तर इथं थोडंसं
भात खाल्ला.
हे पण क्लीन करून घ्यायचं. झालं. आता ह्याला मी 2 मिनटं फ्रीजमध्ये ठेवते. तर हा नोझल घेतला आहे. एक दुसरी पायपिंग बॅग घेतली आहे, याच्यामध्ये थोडंसं ग्रीन कलर टाकून घेऊया. पोपटी कलर करूया.
पायपिंग बॅगमध्येच कलर मिक्स करताना जरा सांभाळून, कारण की असं ज्यावेळेस आपण असं मिक्स करतो त्यावेळेस ना ही जी पायपिंग बॅग आहे ती फाटू शकते आणि त्याच्याने आपले कपडे खराब होतील. तर बी केअरफुल. ओके, मिक्स झालेली आहे क्रीम आपली. आणि त्याच्यानंतर येलो, ग्रीन, रेड कलर. चला आज रेड कलर घेऊया. मी रेड कलरची फुलं बनवायची.
काय रे?
तर पायपिंग बॅगमध्येच पुन्हा टाकलं आहे मी. पायपिंग बॅगमध्येच का कलर टाकते, मिक्स का करत नाही वाटकीमध्ये वगैरे घेऊन, तर परत ते चमची धुवा आणि सगळ्या गोष्टी धुवाव्या लागतात, तर त्याच्यामुळे
बाईस काम लागायला काय रे?
आणि थोडीशी घाई पण आहे, तर त्याच्यामुळे. तर हे बघा, डायरेक्ट मी क्रीम भरले आहे याच्यामध्ये.
काय?
ठीक आहे, आता केक घेऊन येते जो मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे तो.
काय हाताला लागायला का काय बाईस काम करव म्हणत.
ओके, तर ह्याला इथे थोडंसं मी कट करून घेते ह्या टोकाला,
लय मिरची
थोडंसं एक्स्ट्राचं काढून घेते.
चटणी पण घ्यायला हवं आणि खाय त्याने डोळ्याला पाणी.
हे बघा, असं करून घेतले, दोन राऊंड करून घेतलेत मी. खाली सुद्धा एक राऊंड केलं आहे. थोडीशी क्रीम ह्याच्यामध्ये बाजूला काढून घेते. ह्याच्यावरती आता फुलं बनवून घेते. हां, इथं बनवते.
त्याला खबर पडली का?
तर चार फुलं. आणि ह्याला काय करायचं आहे माहिती का, we cut करायचं आहे आता थोडंसं.
चटणी चटणी आपल्या घराकडून
पानं बनवायची आहेत.
मोठं द्यायचं. मोठ्या ट्रेन बदलायचे आहे.
कोण
ट्रेन घुस जाईल.
बधी.
एक ट्रेनला 1 कलाक लागेल.
झाली वरची डिझाईन झाली, आता खालची.
बधी याला.
आता थोडे घुस जाईल बघू जाईल.
त्यांची गाडी आहे.
डायरेक्ट ठाणे आहे. डायरेक्ट ठाणे ट्रेन ते.
झाली की नाही आपली झटपट अशी केकची डिझाईन. 2 मिनटं तुम्ही वेस्टच घालवले कॅमेरा ऑन करून झाल्याच्या नंतर, पण आता बघा झाली ना एकदम सिंपल, साधी, सुंदर. चला आता केक फ्रीजमध्ये ठेवूया, कारण की केक कंप्लीट झालेला आहे. बघा 15 मिनिटाच्या आत आपला केक फिनिशिंग होऊन आणि डिझाईनसुद्धा झालेली आहे. अशी सुंदर आणि सिंपल अशी डिझाईन करायची असते, ठीक आहे. ह्याच्यावर आता मी स्प्रिंकल्स वगैरे काही नाही टाकत.
जे नाही आवडत ते देवाचं नाव घे. अक्कड बक्कड बॉम्बे बो 80 90 पुरे 100.
आणि व्हिडिओला लाईक करण्यासाठी तुम्हाला जास्त काही करायचं नाही, स्क्रीनवरती तुम्हाला डबल क्लिक करायचं आहे की व्हिडिओला लाईक होऊन जाईल. तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे. जे लाईव्ह चालू आहे तर लाईव्ह चालू आहे तर त्या स्क्रीनवरती म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघताय ना, तिथं डबल क्लिक केलं की व्हिडिओला लाईक होऊन जाईल.
हॅलो.
तर एक केक आता डेकोरेट करून ठेवला आहे, आता दुसरा केक डेकोरेट करूया.
किती वाजता आहे बेल?
तर ह्याच क्रीमचा आपण थोडासा वापर करून केक डेकोरेट करणार आहोत.
बापरे, 2 वाजता. 2 ते.
तर यावर सुद्धा मी रेड कलरचाच वापर करणार आहे. तुम्ही जो व्हिडिओ बघत आहात त्याच्या स्क्रीनवर, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही डबल क्लिक केलं तर व्हिडिओला लाईक होऊन जाईल. तर सगळ्यांनी तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर डबल क्लिक करायचे आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे वेगवेगळ्या केकच्या डिझाईन्स बघण्यासाठी. आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का मला सांगा, कारण की एका ताईने कमेंट केली की व्हिडिओ क्लिअर दिसत नाही म्हणून. तर दोन केक रेडी झालेले आहेत, एक केक फ्रीजमध्ये आहे आणि एक केक आता तुमच्या समोरच आहे. तर दोन्ही केकच्या डिझाईन एकदम सिम्पल सिम्पल आहेत आणि किती कमी वेळेत त्या दोन्ही डिझाईन तयार केलेल्या आहेत मी, तर ते तुम्ही बघतच आहात. तुम्ही म्हणाल की नवीन काय आहे ह्याच्यात, पण नवीन काही नसेल तरी पण कधी कधी ना खूप घाईचं काम असतं त्यावेळेस आपल्याला अशा सिम्पल सुद्धा डिझाईन समजत नाही. तर त्याच्यासाठी अशा एकदम साध्या सुंदर अशा मी डिझाईन सांगत असते तुम्हाला, जेणेकरून की बघून बघून तुमच्याही लक्षात राहील की आपण ज्यावेळेस घाईचं काम असेल त्यावेळेस कशी केकची डिझाईन करायची ते. चला ओके, तर आता दाखवतो तुम्हाला. फोन काढेन तर अजून नीट हे नाही होणार. हो झालाय की नाही केक छान सुंदर असा. हा झाला एक केक आणि दुसरा केक सुद्धा दाखवते तुम्हाला.
हा झाला दुसरा केक. तर हे बघा, असे दोन केक मी तयार केलेले आहेत फक्त आणि फक्त अर्धा तासाच्या आतमध्ये. तेही तर केकची फिनिशिंग करून केकचं डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे अर्धा तासाच्या आतमध्ये. तुम्ही बघू शकताय, आता अशी 25 मिनटं झालेली आहेत. तर अशी सुंदर सुंदर आणि सिम्पल सिम्पल केकच्या डिझाईन्स बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह जॉईन केला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आणि जे जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि स्वस्त रहा, मस्त रहा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चला बाय. हां, तुम्हाला आता मी वेट पण करून दाखवते. हां, विसरून जाते मी वेट करून दाखवायला. दोन्ही केकचं वेट 500 ग्राम असेल, 500 ग्राम असेल. बंद करून ठेवलं मी. माशी नुसती. हे बघा, 637 ग्राम आहे. बोर्डचं जर 37 ग्राम धरलं तर 600 ग्रामचा केक आहे. दिसतोय का व्यवस्थित? तो झाला 600 ग्रामचा आणि हा आहे, हा पण 600 ग्राम. बघा, म्हणजे 500 ग्रामपेक्षा नेहमीच केक आहे तो जास्त आणि मोठा असतो. म्हणजे 500 ग्रामपेक्षा नेहमी थोडासा केक जास्त असतो. तर असे फायदे असतात होम बेकर्सचे. तर नेहमी होम बेकर्सकडून केक घेत जा, तुम्हाला फ्रेश केक भेटेल आणि तुमच्या मनासारखा केक भेटेल. ठीक आहे, तर चला.